रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पारनेर, राहुरी तसेच आळेफाटा येथील आजचे म्हणजे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज आवक कमी झालेली आहे, तर बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा आज झालेली आहे. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव होते. सुरुवात करूयात पारनेर येथून. पारनेर येथे आज सहा हजार आठशे एकोणसाठ कांदा गोण्यांची आवक आली होती. चार पाच वक्कल चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे तीन हजार नऊशे ते चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार तीनशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार पाचशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा तीन हजार पाचशे रुपयापासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकलेला आहे. तर राहुरी येथे आज बारा हजार दोनशे अठ्ठावन्न कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे जे नऊ हजार आठशे चौऱ्याण्णव गोण्यांमधून आले होते त्याला बाजारभाव तीन हजार पाचशे पाच रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे जे एक हजार नऊशे बारा कांदा गोण्यांतून आले होते त्याला बाजारभाव दोन हजार पाच रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. नंबर तीन प्रतीचे कांदे जे चारशे वीस गोण्यांमधून आले होते त्याला बाजारभाव पाचशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर गोल्टी एक हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकले आहे. तर जास्तीत जास्त बावीस कांदा गोण्यांना चार हजार तीनशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघाले आहे. तर आळेफाटा येथे सहा हजार सात सहाशे सत्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आळेफाटा येथे आज कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, आज जर बाजारभाव पाहिले तर किलोमागे दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.